हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आपले व्हिडिओ आता एक 5-6 दिवस तरी आलेले नाहीत. थोडंसं गॅप पडतो आहे व्हिडिओमध्ये, पण प्लीज प्लीज मी सांगेन तुम्हाला समजून घ्या आणि सपोर्ट करा आणि बघत राहा व्हिडिओ. आपले आता व्हिडिओ येतील कंटिन्यू. मी प्रयत्न तर करतच आहे, पण थोडंसं माझ्याकडून गॅप पडतो आहे, तर त्याच्यासाठी मी सॉरी म्हणेन. तर आज मी पूजा करत होते, तर आज गुरुवार होता, पूजा करत होते, तर म्हटले की चला आज तुमच्याबरोबर पण थोडं थोडक्यात का होईना पण शेअर करावं. तर गुरुवार होता आणि आत्ता पहाटेची वेळ आहे, म्हणजे 5 वाजलेले आहेत पहाटेच्या आणि मी पूजा करायला घेतली होती. तर म्हटलं की चला आज तुमच्याबरोबर पण थोडंसं का होईना पण शेअर करावं. तर आता मी बाकीच्या देवांची तरी पूजा करून घेतली आणि आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा अभिषेक करायचा होता. तर म्हटलं की थोडासा अभिषेक पण आपण शेअर करूया. तर आता इथे मी स्वामींचा अभिषेक करून घेत आहे. तर कोणतीही सेवा करताना पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा असतो, तर तो तुम्हाला दिसतच आहे की दिवा लावून घेतलेला आहे आणि पंचामृताने मी स्वामींची अभिषेक करत आहे. तर पहिलं पाणी घालायचं आणि नंतर पंचामृत. तर पंचामृतामध्ये मी घातलेलं आहे दूध, दही, साखर घातलेली आहे, मध घातलेला आहे आणि तूप घालून अभिषेक केला. छान सगळ्या देवांची पूजा केली, तुम्हाला मी दाखवते. तिथून मग पूजा झाल्यानंतर सकाळ सकाळी पहाटे पहाटे मी पूजा केलेली होती, त्याच्यामुळं माझी बाकीची पण कामं सगळी आवरली होती आणि मग सगळी घरातली कामं वगैरे सगळी झालेली होती. आणि नंतर मग मी बाजारात गेले होते मार्केटला, कारण घरातल्या काही गोष्टी संपलेल्या होत्या, भाजीपाला वगैरे आणायचा होता, जे नेहमीचंच आपल्याला बेसिक गोष्टी लागतात त्या आणायच्या होत्या, तर मी ते सगळे घेऊन पण आलेली. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं की चला आता साबुदाण्याचे वडे बनवूया, कारण खिचडी तरी मला आवडत नाही आणि हा साबुदाणा होता तो सोमवारी भिजायला घातलेला होता, कारण सोमवारी पण उपवास असतो माझा आणि यांचा, पण मी तरी खिचडी खात नाही, पण त्यांना पण नव्हती खायची त्या दिवशी.
म्हणून मी तो साबुदाणा तसाच फ्रीजमध्ये ठेवलेला आणि आज मी सकाळ सकाळीच त्याला बाहेर काढून ठेवलेला नॉर्मल व्हायसाठी, रूम टेम्परेचरवरती यायसाठी. तर आता मी शेंगदाण्याचं कूट करून घेतला, भाजून शेंगदाणे कूट करून घेतलं आणि आता साबुदाण्यामध्ये कूट घालून घेतलेलं आहे आणि ते चांगलं मीठ आणि कूट पहिल्यांदा मिक्स करून घेतलं, जे तुम्हाला मी दाखवलंच. आणि आता मीडियम साईजचे 3 बटाटे मी उकडून घेतले होते आणि आता आपल्याला हातानेच याच्यामध्ये ना मॅश करून घ्यायचे आहेत साबुदाण्यामध्येच बटाटे. तर शेंगदाण्याचं जे कूट असतं ना तर ते मी एकदमच बनवून ठेवते, कारण आपल्याला मग असं लगेच काय बनवायचं असेल तर लगेच आपल्याला वापरता येतं आणि मग ऐन टायमिंगला शेंगदाणे भाजा कूट करा असा मग आपला टाईम निघून जातो. तर मी मिरची वाटून टाकलेली आहे, तर मिरचीसोबत मी मीठ टाकलेलं, मीठ आणि मिरची वाटून घेतली आणि ती घातलेली आहे. आता इथं जर तुम्ही जिरं खात असाल उपवासामध्ये, कोथिंबीर खात असाल तर त्या दोन्ही गोष्टी टाकल्या तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे तरी जिरं कोथिंबीर वगैरे उपवासासाठी खात नाहीत, म्हणून मी फक्त मिरची आणि मीठ बारीक करून टाकलं. आता मी इकडे थोडंसं अगदी पाणी पण घातलेलं आहे, कारण साबुदाणा जरा कोरडा झालेला होता म्हणून मी पाणी घातलं होतं. असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. आता याचे मी छोटे छोटे असे वडे बनवणार. आता वड्यांची साईज आपल्या आवडीनुसार करायची, तुम्हाला मोठे छोटे आवडतात तसे. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं चिटकू नये म्हणून, आणि आता वडे बनवून घेणार. तर तुम्ही याच मिश्रणाचे ना आप्पे पण बनवू शकता, पण त्या आप्पे करताना तुम्ही याच्यामध्ये लिंबू घाला, त्याने आप्पे खूप छान होतात आणि हलके होतात. आणि वडे करताना तुम्ही याच्यात थोडीशी साखर घातली तरीसुद्धा चालेल, पण मी आत्ता घातलेले नाही आहे. तर आता सगळेच वडे मी आता असे बनवून घेते फटाफट असे. तर कोणी कोणी जिरं वगैरे कोथिंबीर खातं, तर तुम्ही याच्यामध्ये टाकलं तर अजून चव वाढेल. तर आता इकडे सगळे वडे जे आहेत ते मी बनवून घेतले, थोडेफार शिल्लक आहेत ते नेक्स्ट टाईम बनवेन. तर आता तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा, पण वडा जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा लगेच आपल्याला पलटी करायचं नाही, तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे आणि कारण एका साईडनं त्याला चांगला होऊन द्यायचा आणि नंतरच मग आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडनं शेकवायचं आहे. तर आता हे वडे जोपर्यंत तळले जात आहेत होत आहेत तोपर्यंत मी बाकीचे जे वडे आहेत ते बनवून ताटामध्ये ठेवून घेणार, त्याच्याने कसा आपला वेळ पण वाचतो. तर आता एका साईडनं झालेत, आता मी पलटी करून घेते. तर तुम्ही आत्ता माझा चॅनल बघताय, रेसिपी बघताय, व्लॉग बघताय, तर आपल्या चॅनलवरती व्लॉग आणि रेसिपीज दोन्ही व्हिडिओ असतात. आणि जे आत्ता पाहता आहेत तर त्यांना मी एक सांगेन की तुम्ही जरी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील सगळ्या व्हिडिओंच्या आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. तुम्हाला आपल्या चॅनलवरती रेसिपीज आणि व्लॉग दोन्हीही पाहायला मिळेल. तर मी रेसिपीज ज्या दाखवते एकदम सुटसुटीत असलेल्या दाखवते, कमीत कमी साहित्य वापरून दाखवते, जेणेकरून सगळ्यांनाच बनवता येतील.
कसं असतं ना, आपण रेसिपीमध्ये खूप काही यूज करतो, हे ते ते असं, आणि मग सगळ्यांनाच ते पॉसिबल नसतं की आपण सगळ्याच गोष्टी आपल्या नसतात तर, आणि त्या रेसिपी मग करायची जरी इच्छा असली तरी आपण बनवू शकत नाही. तर माझा जास्तीत जास्त मी असाच प्रयत्न करते की आपण रेसिपी ज्या आहेत त्या एकदम म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये ज्या बनणाऱ्या आहेत त्याच दाखवाव्या त्या. तर आता इकडे वडे एक बॅच तळून झाले, दुसरी टाकलेली आहे. तर फायनल लुक असा आहे वड्यांचा. आणि जे साबुदाणे आहेत ते मोत्यासारखे दिसत आहेत वड्यांवरती आणि वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे खूप टेस्टी वडे झालेले होते. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर इकडे वडे मी गोड दह्याबरोबर खाणार आहे, साखर घातले. तुमच्या तुम्ही आवडीने खोबरे चटणीबरोबर खाल्ले तरी चालेल. तर आम्ही सगळेच आता खायला बसलेलो आहे. आणि अंशू तरी साखर बघितली ना किती घेतली, चमचे भरून भरून टाकतो आहे दह्यामध्ये. तर मुलांना पण काय वडे वगैरे खिचडी असली की त्यांना बाकीचं काय नको असतं, तर त्यांनी पण ताव मारलाच आहे. तर आम्ही खायला बसलेलो तिथेच बाजूला मी जे मार्केटमधून भाजीपाला वगैरे काय आणला होता तो तिथेच होता. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून घ्यावा. तर भाजी तरी खूप सारे आणायची होती पण राहिलंच आणायचं. तर मी इकडे कांदे बटाटे लसूण आणला आहे. तर लसूण तुम्हाला दोन वेगवेगळा दिसतोय दोन पिशव्यांमध्ये, एक सुक्का आणि एक ओला लसूण आहे. आणि इकडे आहे पालकची भाजी. तर पालकचं काय करायचं आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. तोपर्यंत तुमची रजा घेते आणि उद्या परत भेटते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.